नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत एक नवीन अपडेट मित्रांनो येथे आलेली आहे. बऱ्याच महिलांना असा मेसेज आलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपला फॉर्म आम्हाला प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न नाही, त्यामुळे आपण तत्काळ आपल्या बँकेसोबत संपर्क साधून ते लिंक करावे. असा मेसेज प्रत्येक जिल्ह्यातील जो जिल्हा अधिकारी कार्यालय आहे त्यामार्फत येथे ज्या ज्या महिलांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न नाही आहे त्यांना हा मेसेज येथे आलेला आहे. जर तुम्हाला हा मेसेज आला असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार सीडिंग स्टेटस चेक करून आपल्या बँकेत जाऊन ते आपल्या आधार कार्ड आपल्या खात्यासोबत जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला पैसे जे आहे ते भेटणार आहे. जवळपास सत्तावीस लाख महिलांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर आधार कार्ड संलग्न करण्याची विनंती येथे शासनामार्फत केली गेलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे चौदा ऑगस्टपासून येथे पैसे भेटणं चालू झालेलं आहे. तरी महाराष्ट्रातील बऱ्यापैकी जि बऱ्याच जिल्ह्यातील काही तालुक्यातील लोकांना याचे पैसे भेटलेले आहेत आणि बऱ्याच लोकांचे जे पैसे आहेत ते येथे बाकी आहेत. तुम्हाला थोडं पेशन्स ठेवायचं आहे, त्यामुळं तुमचे पैसेही सतरा तारखेपर्यंत जमा होतील. परंतु जर तुम्हाला वरील दाखवल्याप्रमाणे मेसेज आला असेल तर तात्काळ आपल्या बँकेशी तुम्हाला संपर्क साधून आपला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. आणि जर यात काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला दुसरा ऑप्शन म्हणजे जर तुमचं आधार सीडिंग होण्यासाठी तुम्ही डिजिटल पोस्टाचं जे अकाउंट आहे ते इथे उघडू शकता. I P P बीचं अकाउंट उघडायचं आहे असं पोस्टात जाऊन तुम्ही जरी म्हणले तरी तुम्हाला तेथील डिजिटल अकाउंट इथे ओपन करून जातील, त्यामुळे ॲटोमॅटिक तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह होऊन जाईल. आता तुम्ही फॉर्म भरताना जे अकाउंट दिलं होतं त्याचा येथे काहीही संबंध नाही आहे. जे तुमचं आधार कार्डला लिंक असतील त्या थ्रू तुम्हाला डी बी टी थ्रू येथे पैसे भेटणार आहेत. तर हीच अपडेट होती मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही आपल्यापर्यंत येथे रोज पोहोचवत राहू. धन्यवाद.